सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आजचा अनुभव सौ सुवर्णा अशोक खरात या ताईंचा आहे. या ताई अहमदनगर जिल्ह्यातील रहिवासी आहे. खरंच खूप सुंदर असा अनुभव या ताईंना आला आहे. ज्यांना खूप सेवा करून अनुभव येत नाही त्यांनी हा अनुभव नक्की बघावा, म्हणजे आपल्याला कळेल की आपल्याला अनुभव का बरं येत नाही आणि अनुभव येण्यासाठी काय करायला पाहिजे. चला तर मग अनुभवाला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण स्वामींचे असे रोज नवीन नवीन अनुभव आपल्या चॅनलवरती रोज येत असतात. आणि ज्यांना कुणाला आपले अनुभव शेअर करायचे असतील त्यांनी या नंबरवरती आपले अनुभव शेअर करावे. ताईंच्या शब्दात अनुभवाला सुरुवात करते. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी त्रिवार वंदन. मी स्वामी सेवेमध्ये येण्याचं कारण म्हणजे माझा मुलगा. माझ्या मुलाला अचानक काय होत होते ते कळत नव्हते. तो खूप हुशार होता, खूप चंचल होता आणि तो दहावी या वर्गामध्ये शिकत होता. पण अचानक एके दिवशी तो घरी येऊन विचित्र सारखा करू लागला. तो खाली लोळण घेत होता. तो म्हणत होता की मला काय होते काही कळत नाही, तो असा का बरं करतो? आम्हाला खूप टेन्शन आलं. आम्ही डॉक्टरकडे गेलो. डॉक्टरांनी सर्व काही टेस्ट केल्या, पण सर्व रिपोर्ट नॉर्मल येत होते. काय झाले काही कळत नव्हतं. घरी आलो आणि थोड्या वेळाने पुन्हा तोच प्रकार सुरू झाला. आमच्या खूप टेन्शन आलं. मध्यरात्रीही खूप झालेली होती. सर्व उपाय करून थकलो. पुणे, मुंबई सर्व डॉक्टर आम्ही बघितले, पण कुठेही काही विलाज होत नव्हता. त्याचा जो त्रास आहे तो दिवसेंदिवस वाढतच होता. आम्ही देवलाशी देखील बघितले, बाबा, जादू टोना ही सर्व गोष्टी बघितल्या. तिथे त्यांनी सांगितलं की तुमच्या मुलाला बाहेरील बाधा झाली आहे, त्याला कोणीतरी करणी केली आहे. असं सांगितल्यानंतर खूप टेन्शन आलं. काय करावं काही कळेना. बाबाचे तोडगे उपाय करून देखील त्याला आराम पडत नव्हता. दिवसेंदिवस त्याची तब्येत आणखी खराब होत चालली होती. मग असंच एके दिवशी मी खूप रडत बसली होती. त्याच वेळेस माझी मैत्रीण मला भेटण्यासाठी आली होती आणि तिने माझी परिस्थिती बघून, माझ्या मुलाकडे बघून तिने मला स्वामींची सेवा करण्यास सांगितलं. ती स्वामींची खूप निस्सीम भक्त. केंद्रातील सर्व काही तीच बघते. सकाळपासून संध्याकाळपर्यंतचे निवेदन तिच्याकडेच असते.
तिने मला महाराजांची सेवा कर, त्याला नक्की बरे वाटेल, स्वामींचा स्वामींचे पाय धर असे तिने मला सांगितले. तिनं मला गुरुचरित्र पारायण, स्वामीचरित्र, नवनाथ पारायण असे वेगवेगळे पारायण, तारक मंत्र, कालभैरव अष्टक अशा खूप काही सेवा सांगितल्या. आता मुलाच्या जीवाचा प्रश्न होता. त्याच्या सुखासाठी आणि त्याच्या तब्येतीसाठी एक आई काहीही करू शकते. त्याचप्रमाणे मीही ठरवलं की आता मीही स्वामींची सेवा करन. शेवटचा उपाय. आता माझे हात पूर्णपणे थक टेकले होते. मी पूर्णपणे हतबल झालेली होती. मग मी लगेच दुसऱ्याच दिवशी स्वामींच्या मठात गेली. स्वामींचे दर्शन घेतले. तेथून स्वामींचा फोटो आणि सेवेसाठी लागणारे सर्व काही ग्रंथ मी घरी घेऊन आले आणि स्वामींचा घरामध्ये प्रवेश झाला. ज्या दिवशी स्वामी माझ्या घरी आले त्या दिवशी एक विचित्र घटना घडली. ती म्हणजे स्वामी घरात आल्याबरोबर आमच्या घरामध्ये एक वटवाघूळ फिरून गेली. असं का बरं झालं काही कळायला मार्ग नव्हता. आम्ही स्वामींचे अधिष्ठान मांडले आणि मी दुसऱ्या दिवसापासून गुरुचरित्र संकल्पित पारायणाला सुरुवात केली. मी जशी जशी पारायण करत होती तसे तसे घरात विचित्र घटना घडत होत्या आणि भयानक गोष्टी देखील होत होत्या. काय करावे काही कळेना. माझे मन देखील त्या सेवेमध्ये लागत नव्हते. तिथे बसली की लगेच उठ उठावंसं वाटायचं, आळस यायचा. पण मी करणार म्हणजे करणार असा माझा दृढ निश्चय होता. मी ते करायची, बसायची, पण घरामध्ये थोडीसुद्धा पॉझिटिव्ह एनर्जी नव्हती. खूप निगेटिव्ह एनर्जी घरात होती. मुलाचा त्रास तर आणखी वाढत होता, पण कमी होत नव्हता. माझे तीन गुरुचरित्र पारायण झाले, सात नवनाथ झाले, तरी पण काही फरक पडत नव्हता. रोजची सेवा, कालभैरव अष्टक मी अकरा वेळेस तारक मंत्रही म्हणत होती, पण घरात काही फरक नाही. मुलाचा त्रास आणखी वाढतच चालला होता. त्यामुळे काय करावं काही कळेना. एके दिवशी मला खूप राग आला. मी खूप चिडली आणि स्वामींना उन्हधुनू बोलू लागली. स्वामी, तुम्ही नाहीच आहात, सर्वजण खोटं सांगतात, तुमचे खोटे अनुभव सांगतात, असं काहीच नाही. तुम्ही आत्ता इथे नाहीच, तुम्ही फक्त मूर्तिरूपात आहात, प्रत्यक्षात नाही. तुम्ही जर प्रत्यक्षात असतात तर या आईची तळमळ तुमच्यापर्यंत पोचली असती. मी किती सेवा केल्या हे तुम्ही देखील जाणता. ह्या सेवा करूनही तुम्ही या मुलाला बरे करत नाही आहात, असे का बरं करतात? मी खूप रडली आणि त्या रागाच्या भरामध्ये मी जो स्वामींची मूर्ती आणि फोटो होता तो घेऊन घराबाहेर गेली आणि तिथे एका मंदिरात तिथे त्याला ठेव तिथे ठेवून दिले आणि रागामध्येच घरी आली. घरी आल्यानंतर एक विचित्र घटना माझ्यासोबत घडली. ती म्हणजे घरात आल्याबरोबर मला एक आवाज येऊ लागला. हा आवाज कशाचा आहे मी सर्व बाजूनी बघत होती, पण कुठे देखील मला काही एक दिसत नव्हतं. हसल्यासारखा आवाज वारंवार कानावरती पडत होता. मला काय करावे काही सुचेना. मी पूर्ण गोंधळून गेली होती. घरच्यांना कुणालाच हा आवाज येत नव्हता, पण मला येत होता. मी खूप हतबल झाली होती. मला काय करावे काही कळत नव्हतं. त्याच वेळेस रात्री मी झोपी गेली. रात्री झोपल्यानंतर मला स्वामींचा दृष्टांत झाला. बाळा, तू मला घराबाहेर काढून खूप मोठी चूक केली आहेस. ही चूक तुला खूप महागात पडेल. बाळा, तुझ्या संरक्षणासाठी मी तत्पर आहे. तू जरी मला घराबाहेर काढलं तरी मी तुझ्या घराचे आणि तुझ्या बाळाचे सदैव रक्षण करेन. मी तुझ्या पाठीशी सदैव आहे. माझं जे ब्रीद वाक्य आहे ते कधीही खोटं होणार नाही. आणि तू म्हणतीस ना की तू खूप सेवा केल्या, तर असं नाही. तू जे काही केलं आहेस ते आमच्या मर्जीने केलं आहे. आम्ही ते तुझ्याकडून करून घेतलं आहे. तुझी सेवा अजून पूर्ण झालेली नाही. जेव्हा ती पूर्ण होईल तेव्हा तुझ्या मनासारखे नक्की नक्की होईल, असं स्वामी मला सांगत होते. मी खूप खडबडून जागी झाली आणि सर्वत्र स्वामी बघू लागली, पण स्वामी कुठे दिसत नव्हते. मग मी लगेच सकाळी उठून पहाटेच आंघोळ वगैरे करून मंदिरामध्ये गेली. जिथे मी स्वामी ठेवले होते त्यांना पुन्हा घरामध्ये घेऊन आली. महाराजांचे उंबऱ्यामध्येच स्वागत केले आणि पुन्हा जोमाने सेवा सुरू केली. आता मी एकशे आठ स्वामीचरित्र पारायणाचा संकल्प केला. जी रक्षा पडत होती ती मुलाला लावत होती आणि तारक मंत्राचं तीर्थ रोज त्याला बनवून देऊ लागली. आणि या सेवेमध्ये काय झालं ना की जेव्हा मी त्याला विभूती खायला देत होती तेव्हा ते नको म्हणायचा, खातच नव्हता, पण मी त्याला बळजबरीने खाऊ घालत होती. जशी जशी सेवा वाढत गेली आणि खरंच योग्य वेळ आली, म्हणजेच काय झालं की मुलगा अचानक चक्कर येऊन पडला. तो पडल्यानंतर रक्तस्राव होऊ लागला. डोक्यातून रक्तस्राव जेव्हा होत होता तेव्हा आम्ही खूप घाबरलो आणि डॉक्टरकडे गेलो. डॉक्टरांनी सर्व काही त्याला ॲडमिट वगैरे करून व्यवस्थित केलं.
त्यानंतर आम्ही घरी आलो. घरी आल्यानंतर मुलगा सांगू लागला, आई मी चक्कर येऊन पडलो नाही, तर कुणीतरी मला धक्का दिला आणि मी जोरात खाली पडलो. कुणी माझं डोकं जोरात आपटत होतं, मारण्याचा मला प्रयत्न करत होता. पण एक मोठी भव्य अशी शक्ती म्हणजेच कोणीतरी बाबा तेथे आले आणि मला त्यांनी अलगदपणे झेललं आणि जे कोणी माझं त्यांना माझ्यापासून त्यांनी लांब केलं, असं तो मला सांगत होता. तेव्हा मला कळलं की माझी स्वामी आई प्रत्यक्षात आली होती माझ्या बाळाचं रक्षण करण्यासाठी. जी काही वाईट शक्ती त्याच्यामध्ये होती ती त्याला मारण्याचा प्रयत्न करत होती आणि त्या दिवसापासून माझा बाळ हा व्यवस्थित पूर्वीसारखा झाला. तो सर्व काही व्यवस्थित आता वागत होता, व्यवस्थित करत होता. जे काही आजारपण होतं ते सर्व काही नष्ट झालं. त्या दिवशी त्या वाईट शक्तीला माझ्या स्वामींनी प्रत्यक्षात येऊन नष्ट केले होते हे मला कळलं. मी म्हणत होती की खूप सेवा केली, पण नाही, माझ्या स्वामी आईंनी योग्य वेळ आल्यानंतर माझे सर्व दुःख दूर केले. श्रद्धा विश्वास हा खूप महत्त्वाचा आहे. स्वामींनी काही दिलं नाही म्हणून सेवा खरंच कुणीही सोडू नका. योग्य वेळ आल्यानंतर स्वामी बरोबर आपल्याला जे पाहिजे ते देणार म्हणजे देणार. तुम्हाला आजचा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.